मित्रांनो, आपण चेअरमन डेअरी फार्मवरती आलो आहेत. नमस्कार चेअरमन साहेब.
श्रीराम.
आहे का आपल्याकडे स्टॉक वगैरे?
हे काय सगळा माल हा विकला सगळा.
विकलेला माल आहे का? बघू शकता मित्रांनो, चेअरमन डेअरी फार्मवरती खरेदी विक्री झाली.
गिऱ्हाईकांनी घेतला.
हैदराबादच्या गिरायकाने आपल्याकडून माल घेतलाय. मित्रांनो, बघू शकता, हैदराबादवरून येऊन आपल्या घोडेगाव बाजारात खरेदी विक्री केली आणि ती पण चेअरमन डेअरी फार्मवरती. तर कसं काय झालं सौदा वगैरे कळंग?
सगळा एक पट्टी 1,35,000च्या भावाने एक पट्टी विकली.
एक पट्टी दिली आहे का?
हो.
याच्यात काही खाली झालेलं वगैरे आहे का?
हा, तीन वेलेले आहे ना.
तीन वेळेला आहे का? मित्रांनो, बघू शकता, तीन खाली झालेले आणि बाकीचं तसं.
जाफर आहे.
जाफरमध्ये का?
हो, ही जाफर आहे.
याची काय किंमत झाली चेअरमन साहेब?
ही 1,51,000 रुपये.
1 लाख खाली काय बच्चा?
51,000. खाली पारडी.
पारडी का? मित्रांनो, बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीची जाफर आणि त्याच्या खाली पारडी अशी नाथखोळा क्वालिटीची म्हैस चेअरमन साहेबाच्या डेअरी फार्मवरती उपलब्ध होती. हिची पण खरेदी विक्री झाली आपली?
सगळ्या सगळ्या.
सगळ्या टोटल दिल्या.
भाव दिला, हो. हैदराबादची गिऱ्हाईकांनी माल घेतला. माल बघू शकता तुम्ही, सगळं सब मोठ्याल्या क्वालिटीचे म्हशी.
एकदम मोठ्या मापाच्या म्हशी आहेत आणि क्वालिटी बघू शकता, एकदम कडक क्वालिटीच्या म्हशी आहेत, म्हणजे प्युअरच आहेत सगळ्या.
सगळा ओरिजिनल आहे माल आपल्याकडं. हा बाई, ही पण विकली बाई, गिऱ्हाईक चेक करून.
कुठं दिली?
हे हैदराबादलाच.
हैदराबादलाच का? सगळ्या म्हशी हैदराबादलाच?
सगळं हैदराबादलाच दिल्या. आज हैदराबादचं गिऱ्हाईक जास्त होतं आणि मोठाला माल आज फक्त आपल्याकडेच होता बाजारात.
चेअरमन साहेब, हे का शेंगाचं काय?
ते लागलं, ते टोपण होतं, ते निघालं तिथं.
काय?
ते काय होतं, दावणीत म्हशी टक्कर हे करतात ना, त्याच्यामुळे मग ते हे होतं, त्याचा काय प्रॉब्लेम नाही.
हो, टक्कर घेतात. मित्रांनो, बघू शकता, अशा प्रकारचं तुम्हाला नाथखोळा क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायची असतील तर चेअरमन डेअरी फार्मला तुम्ही संपर्क करू. चेअरमन साहेब, कॉन्टॅक्ट नंबर द्या.
9822557184, 8208702048.
काय काय बोली राहील आपल्याकडे?
अंगाची, साडाची, दुधाची सर्व बोली करून म्हशी दिल्या जातात आपल्याला.
मित्रांनो, बघू शकता, अंगाची, सडाची आणि दुधाची बोली करून म्हशी दिल्या जातात.
सगळ्या मोठ्या क्वालिटीच्या म्हशी असतात.
आणि सगळ्या टॉप क्वालिटीच्या म्हशी त्यांच्याकडे अवेलेबल आहे.